नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज उसाटणे येथे भव्य दिव्य बिनजोडच्या शर्यती अ, संपन्न झाल्या होत्या. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुरसुद्धा मित्रांनो अ, मथुरने ओपन नाव सोडलं मित्रांनो बिनजोडसाठी. आणि मित्रांनो, आज शर्यत जमली होती. मथुरचा पायरा होता तो एम पी किंग शेरा. मित्रांनो, त्यालासुद्धा जबरदस्त स्पीड आहे. तर मित्रांनो, समोर गाडी होती ती उंबरलीच्या वजीरची आणि सर्जाची, तीसुद्धा मित्रांनो जबरदस्त गा गाडी होती. आणि मित्रांनो, जवळजवळ सा सात वाजायला आले तरी मित्रांनो शर्यत अ, आपण बघायला गेलो तर अ, गाड्या सुटल्या नव्हत्या आणि प्रेक्षकांना आतुरता लागली होती ती या शर्यतीची. आणि मित्रांनो, शर्यत आत्ताच झाली आहे आणि वन साईड निकाल घेतला आहे तो मथुरने आणि एम पी किंग शेराने. या गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच सर्जाला आणि सर्जासोबत होता तो उंबरलीचा वजीर, यांनासुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, मथुरने चांगला असा जोरदार कमबॅक केला आहे आणि त्याला शेराने सुद्धा चांगली साथ दिली आहे. अं, खरंच मित्रांनो, कमबॅक करावा तर मथुरसारखा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.